तर त्यांना मला सांगायचंय की बाबा हे कुर्मी प्रमाणपत्र रमेश शिवभक्त रमेश जगताप जगतापचं आहे जगतापला संध्या जगतापाला कामाला येणार आहे तर मी हे काय करणार आहे हे कमेंटमध्ये टाकणार आहे ह्याचा फोटो आणि शपथपत्र तयार केलेले त्याचा फोटो मी कमेंटमध्ये टाकायले तर तुम्ही ह्या पोस्टच्या कमेंटमध्ये जायचंय कुर्मी प्रमाणपत्राचा फोटो आणि शपथपत्राचा फोटो तयार करायचा तुम्ही ते तसंच जसं शपथपत्र तयार केलं तसं शपथपत्र तयार करायचे प्रमाणपत्राची जोरक्ष जोडायची जगता पाणी बर का सध्या काय सगळ्या सोयाचं नाही आला म्हणजे तर भावकीचा जा आलाय जगतापायचा तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या भावकीला विनंती हे प्रमाणपत्र तुम्ही जोराक्ष काढा ह्याच्यावरी डाउनलोड डाऊनलोड करून कमिटमेंट द्यायचे डाउनलोड करायचे हे डाउनलोड करून शपथपत्र तयार करून ह्याची जोराक्ष त्याला जोडायची तहसील मध्ये द्यायची स्टेशन जर नाही घेतली काही जर झालं नाही त्यांनी जर नाही हो होकार केला तर डायरेक्ट त्याचा व्हिडिओ काढायचा आम्हाला टाकायचा आम्ही पाटलाला टाकू तुम्ही पाटलाला टाका पाटील असं म्हणलेत की मला सांगा तर हे आपले तज्ज्ञ माणसं येत तर त्या तज्ज्ञ माणसाला पण एक मराठा सेवकांना विनंती की याच्यामध्ये आपल्या भावकीला ह्यांना एक तुमचं पण काही मार्गदर्शन द्या की जे आता जगता पाहिजे मला बरेच जणांचे फोन आले की आम्हाला कोण परत्र काढायचं कोण परत्र काढायचे तर त्यांना माझं सांग नाहीये ह्याची एक जोराक्ष कॉपी काढा आणि शपथपत्र पण मी कमेंटमध्ये टाकलं ह्याच पोस्टमध्ये बरं का ह्याच व्हिडिओच्या पोस्टमध्ये ह्याचाही फोटो टाकणार आणि शपथपत्राचे फोटो टाकणार आपल्या मित्रांनी केले जाधव मुंडे मानरगावचे त्याने केले शपथपत्र तयार तर तुम्हाला तसं शपथपत्र तयार करायचे ह्या पारमात्र परत्र जोरक्षोरक्ष काढायची आणि आपल्या तहसीलमध्ये दाखल करायची तर तिथून कोणबी पात्र परमाणपत्र निघणार आपल्यावर अवघड काहीच नाही आणि समजे जगताप संदेश जगताप ओबीसी मध्ये हे जगताप घालणार आणि प्रत्येक जाधव असो भोटले असो कुणी पण असो जे आपले आड नावाचे कुर्मीपत्र निघालेत त्यांनी आपापल्या आड नावाच्या पूर्वीपत्र जे आपल्या लोकांना मदत करावं म्हणजे आपले भावकी जवळचे भावकी आणि हे महाराष्ट्रामधले पूर्ण जगतापैकी त्यांनी हा व्हिडिओ बघायचा आहे हे प्रमाणपत्र डाऊनलोड करायचे आणि ह्याची ज्वराक्ष शपथपत्राला जोडून दाखल करायची तर आपले काय मराठा सेवक आहेत त्यांनी पण मदत करावा तसंच तर काही अडचण जर आलीस तर ह्या कमेंटमध्ये नंबर टाका किंवा मला कॉल करा काही अडचण नाही जय शिवराय एक मराठा लाख मराठा आणि जगताप जगताप आहे ढिले पडू नका हे करून मी प्रमाणपत्र मी कमेंटमध्ये टाकायलाय इतके वेळेस सांगायलो ना हे करून मी प्रमाणपत्र मी कमेंटमध्ये टाकायला डाउनलोड करायचे आणि शपथपत्र पण मी माझ्या ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाकायलाय ते शपथपत्र डाउनलोड करायचे तसं शपथपत्र तयार करून याची जोरक्षताला जोडायची आणि पूर्ण जगताप कुणबीमध्ये घालणारे शिव भक्त रमेश जगताप तर जय हो शिवराय एक मराठा लाख मराठा जय मराठा योद्धा